जागा वाटपाच्या बातम्यांचा मौसम सुरू झालाय, म्हणजेच विधानसभा निवडणूक आता जवळ येत चालली आहे. यात पहिलं पाऊल उचललंय ते महाविकास आघाडीनं. महाविकास आघाडी सोमवारी म्हणजेच 2 सप्टेंबरला जागा वाटपावर चर्चा करणार असल्याची माहिती पेपरमध्ये छापून आली आहे. जिथे ज्या पक्षाची ताकद जास्त तिथे त्या पक्षाचा उमेदवार द्यायचा असं साधं सोपं गणित महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मांडलंय. अशात आता महाविकास आघाडीच्या नेत्यांनी घेतलेली भूमिका पाहता त्यांना फारशी कसरत करावी लागणार नसल्याचं चित्र पहिल्यांदाच पाहायला मिळत होतं हे खरं. मात्र खरा तिढा आहे तो मुंबईच्या जागांचा. कारण काय तर Uddhav Thackeray ंचा हट्ट. मुंबईतल्या 36 जागांपैकी 25 ते 30 जागांवरती Uddhav Thackeray यांनी आपला म्हणजे आपल्या पक्षाचा दावा सांगितलाय. आता यावरून मात्र महाविकास आघाडीत पुन्हा वादविवाद रंगणार, चर्चा वितर्कांना उधाण येणार. आम्ही कसे खरे मुंबईच्या जनतेचे कैवारी आहोत हे संजय राऊतांच्या तोंडून Uddhav Thackeray वदवून घेताना पाहायला मिळणार. मग यावरून उडालेले खटके लक्षात घेत Uddhav Thackeray कदाचित दिल्लीवारीही करणार, असं सारं काही सोमवारनंतर पाहायला मिळू शकतं. किंवा मुंबई वगळता इतर ठिकाणचे उमेदवार किंवा पक्षांच्या जागा जाहीर केलेल्या पाहायला मिळू शकतात. पुन्हा एकदा मुंबई आमचीच हा Uddhav Thackeray यांचा हट्ट मविआला भारी पडणार का? Uddhav Thackeray यांच्या हट्टाला काँग्रेस बळी पडणार का? शरद पवार काँग्रेसशी साथ देणार की पुन्हा यातही राजकारण करणार? कारण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांच्या दृष्टीनं मुंबई फारशी महत्त्वाची नाहीये, कारण मुंबईत राष्ट्रवादीचा एकही आमदार नाहीये. त्यामुळे Uddhav Thackeray ंच्या दबावाला पुन्हा एकदा काँग्रेस बळी पडणार की नव्या काँग्रेसचा उदय मुंबईत पाहायला मिळणार, अशा साऱ्या प्रश्नांवरती आज आपण बोलणार आहोत. तुमच्या आशीर्वादाने Gheun Taakने 8000 सबस्क्रायबर्सचा टप्पा पार केलाय. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. नमस्कार, मी दिलीप. ज्या मतदारसंघात ज्या पक्षाची ताकद जास्त त्या मतदारसंघात त्या पक्षाचा उमेदवार, असं साधं सोपं गणित मविआच्या नेत्यांनी मांडलं. त्यामुळे जागा वाटपात त्यांना फारशी मेहनत करावी लागणार नाही असं चित्र मी मगाशी म्हटल्याप्रमाणे निर्माण झालं होतं. अगदी काही जागांचा अपवाद वगळता सगळीकडे चित्र एकदम झकास पाहायला मिळत होतं. म्हणजे अगदी 106 जागांवरती जिथे भाजपचे उमेदवार निवडून आले आहेत तिथे जागांचं वाटप कसं करायचं यावरती सुद्धा एकमत झालेलं पाहायला मिळालं. पण मग आडवे आले ते Uddhav Thackeray आणि मुंबईच्या जागा. मुंबईच्या 36 जागांपैकी Uddhav Thackeray ंच्या शिवसेनेनं 25 ते 30 जागा मागितल्या आणि मग महाविकास आघाडीची महाभयानक अवस्था झाली. लोकसभेलाही उद्धव यांचा उद्धटपणा काँग्रेसने सहन केला होता, पण तेव्हा परिस्थिती वेगळी होती. काँग्रेसला आपलं अस्तित्व राज्यात निर्माण होईल अशी सुताराम शक्यता वाटत नव्हती, म्हणून त्यांनी तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन केला. मात्र लोकसभेतल्या यशानंतर काँग्रेसही आता राज्यात आपण महाविकास आघाडीत मोठा भाऊ आहोत याची काँग्रेसला जाणीव झाली आहे. त्या जाणीवेनं आता आपला मुख्यमंत्री का होऊ शकत नाही असा सवाल त्यांना कार्यकर्ते विचारू लागलेत. आता काँग्रेसचे नव्या दमाचे शिलेदार या प्रश्नावरती काहीसे आक्रमक होत असलेले पाहायला मिळत आहेत. बरं, असंही नाही की काँग्रेसमध्ये असा चेहरा नाही जो अभ्यासू असेल आणि मुख्यमंत्री पदासाठी लायक असेल.
मग साऱ्या गोष्टी जर पक्षासोबत जाणाऱ्या आहेत तर Uddhav Thackeray ंचा दावा प्रत्येक वेळेस का सहन करायचा आणि त्यांना दबून का राहायचं असा सवाल काँग्रेसच्या नव्या दमाच्या कार्यकर्त्यांचा आहे. मविआने एक सूत्र ठरवलंय की ज्याचे आमदार जास्त त्यांचाच मुख्यमंत्री. एव्हाना Uddhav Thackeray ना हे उमगलं असेल, पण खुर्ची प्रेम सोडतील ते Uddhav Thackeray कसले? मग आता मुंबईच्या जागा वाटपात हा सारा लेखाजोखा मांडला जाणार. आर्थिक राजधानी सूत्र आपल्याच हाती राहावीत म्हणून Uddhav Thackeray आटापिटा करणार आणि आता काट टाकलेली काँग्रेस त्यांच्या या आटापिट्याला भीक घालणार की नाही हे पाहणं अत्यंत इंटरेस्टिंग असणार आहे. यात सर्वात मोठा रोल अदा करावा लागणार आहे तो नाना पटोले आणि पृथ्वीराज चव्हाण बाबांना, कारण गेल्या काही दिवसात याच दोन नेत्यांनी खंबीर भूमिका घेत Uddhav Thackeray दिल्लीत जाऊन आले तरीही फारसा फरक पडणार नसल्याचं जाहीर करत पहिल्यांदा Uddhav Thackeray आणि मुख्यमंत्रीपद यामध्ये ते येऊन उभं राहिल्याचं अवघ्या महाराष्ट्राने पाहिलं. हे चित्र किंवा ही भूमिका स्वागतार्ह आहे, कारण आजच्या घडीला मविआत मोठा भाऊ म्हणजे काँग्रेस आहे आणि शिवसेना हा त्यातला एक घटक पक्ष आहे. मग जो मोठा भाऊ निर्णय घेईल तो त्यांना मान्य करावा लागेल. बरं, मोठा भाऊ काही आपलाच तोरा दाखवत नाहीये, त्यानंही दिलदार मनाने हे जाहीर केलंय की ज्याचे आमदार जास्त त्याचा मुख्यमंत्री, पण त्यांचा हा स्टँड Uddhav Thackeray ना मंजूर नाहीये. मविआच्या सभेतही मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर करा, माझा त्याला पाठिंबा असेल असं म्हणत त्यांनी पुन्हा एकदा तोच मुद्दा पुढे रेटला होता. आता मात्र त्यांना काँग्रेस काउंटर करणार की पुन्हा काँग्रेस Uddhav Thackeray ंच्या होला हो म्हणणार हे काही दिवसात कळेलच. मात्र मविआ जागा वाटपाच्या शर्यतीत पुढे आहे आणि ते सोमवारी जागा वाटप जाहीर करणार असं वाचलं आणि त्यानिमित्तानं हा व्हिडिओ करावा असं ठरलं. Uddhav Thackeray ना मुंबईच्या जागा वाटपात काँग्रेससमोर झुकावं लागेल का? मुख्यमंत्रीपदाचं Uddhav Thackeray ंचं स्वप्न स्वप्नच राहणार का? काँग्रेस मोठा भाऊ म्हणून मुंबईच्या जागा वाटपात 50-50 असं धोरण स्वीकारणार का? प्रश्न अनेक आहेत, व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.